दादालाच काढते की. आहे का नाही? अयो, आता चुटकी पण दिसणार गड्या.
तर नमस्कार सगळ्यांचं, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा मी आता कुठं आले, तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी नंतरून मामाच्या इकडं मला बोलवलं होतं. तर हे आहे आमच्या मामाचं घर आणि आम्हाला एकुलता एकच मामा आहे. तर ही मामाचं घर आहे बघा आणि काहीच बदल झाला नाही, जसं होतं तसंच आहे सगळं.
ये इकडे.
आणि मामाच्या आमच्या नात आहे.
अयो पळाली ती.
तर मी इकडं आले सकाळ सकाळ आणि बऱ्याच दिवसातून आले बरं का इकडं पण, कारण की मामाच्या मुलाचं गेल्या वेळेस लग्नसुद्धा होतं.
सापडलं? हो चुटकी दिसते आता.
तर लग्नाला पण नाही गेले मी तिकडं, शिर्डीला लग्न असल्यामुळं, लांब असल्यामुळं मी लग्नाला नाही गेले.
हो का आलं. काय ग त्या मांजराला तुम्ही ताणून ताणून येड केलंय.
मग म्हणलं चला आता हो का ह्यांची कशी झाडायची चालली लगबग, सगळी त्याला झाडू मारायला लागल्या.
हा बघा झाडून कसं निघतंय. बघा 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 कामाच्या बघा.
तर मग मला बसायचं होतं आणि तिथं साऱ्या मुंग्या व्हायला लागल्या होत्या, म्हणून मी म्हणलं झाडू मारा, तर त्यांनी झाडू असा मारला.
<laughs> पळाली. चुटक्या इकडे ये, इकडे ये.
आणि हे बघा आमच्या मामाच्या सुना दोघी पण, ही चॉकलेटी गाऊनवाली मोठी सून आहे आणि ती पाठीमागं बसलेली नवीन आहे, आत्ता आलेली अश्विनी आणि अमृता दोघी पण बसले होते.
सुना बुरका घेऊन बसलेल्या आहे.
आम्ही तिघी पण बसलो होतो तसं गप्पा मारत.
बोलशील का? मग कायच व्हिडिओ काढ मग.
त्यांची कामं पण राहिली होती मी गेल्यामुळं. आणि मांजरालाच पकडत होती तिकडची, मांजराला म्हणजे मांजर एक जणांना
चौघी चौघी बसलेले.
दरवाजा धरून एकच.
पाहिजे होतं, त्यांचे पुरी आलत्या न्यायला, म्हणून ती मांजरं पकडत होती त्यांना द्यायला, पण ती मांजरं काही कोणाच्या हातातच सापडली नाही तर.
मला काय नाही, मला काय नसतं एवढं. बाया कशा बी असते त्या.
आणि इथं माई व्हिडिओ काढत होती ना, आम्ही बसलो होतो सगळी, मी, माहीचा पप्पा, अमृता, अश्विनी, मामाच्या दोन सुना, मामाला आमच्या दोनच मुलं आहेत, मुलगी नाही मामांना. आणि इथं माझं सगळं म्हणजे बालपणच इथंच गेलं आहे सगळं, त्यामुळं इथं पण जास्त आठवणी आहेत माझ्या. मी इथं फिरले ह्या वाट्यावरती, इकडं तिकडं माझा वावर झालेला आहे. इथं मी बसलेले आहे. ती कट्टा दिसतोय तुम्हाला, पलीकडं पिवळा कागद लावला आहे, त्या कट्ट्यावरती मी अभ्यासाला बसायचे. माझं दहावीपर्यंतचं शिक्षण होतं ते इथंच अभ्यास करून झालेलं आहे. आणि आम्ही ज्या घरात इथं बसलो आहे ना, म्हणजे दारासमोर बसलो आहे ना, त्याच घरात आम्ही अभ्यास करायचो, मी आणि माझ्या एक मामाची मुलगी होती ती, आम्ही दोघीजणी. आणि इथं दिवसभर असायची माझी आजी आजोबा ह्याच वाट्यावरती. आता माझे आजी आजोबा नाही ते, नाहीतर ती जर असती तर आणखीन भारी वाटलं असतं, आणखीन रोषणाई आली असती. इतकं म्हणजे भारी वाटत होतं इथं की लय भारी वाटत होतं. पलीकडं पत्रे ती कागद लावला ना, त्याच्या पलीकडं आम्ही राहत होतो आणि इकडं मामाचं घर होतं पलीकडं, म्हणजे असं पवळीचं घर होतं आणि तिथं आम्ही राहत होतो. माझं वडीलसुद्धा इथंच वारलं होतं. आणि तर माझं वडील आजारी होतं जास्त, त्यामुळं वडील माझं 2007 सालीच वारलेलं होतं. आणि हे बघा ही घर, आता इथं बदल झाला आहे थोडासा, बदल म्हणजे लई बदल झाला इथं सगळाच, कारण की पहिली इथं चूल असायची, सारवण होतं, आता इथं सगळा कोबा ही आला इथं. आणि इथं मांजरं पोरं पकडत होती, मांजरं त्या पोरांना द्यायची होती. हो काही मांजरं कशी पिलं पळतात, ही पिलं घाबरलेली आहेत ना, त्यामुळे ही पळतात मांजरं अशी.
आणि बघा बाहेर कसं चाललंय लेकरांचं. आणि आम्ही दोघं इथं येऊन बसलोय आणि बसलो होतो आम्ही सकाळी आलेलो, दुपारी 1 वाजताच गेलो असं मला वाटतंय, 1 वाजताच एवढ्या उशीर बसलो होतो आम्ही.
गुड नाईटचा ही इथं ही आमची नवीन माऊ है की नाही?
काय? हाय.
नवीन माऊ आहे.
माऊच्या घराचा कडकी, माऊचा आत घराचा, इकडचा तिकडचा.
काय काय घ्यायचं?
तर तुम्हाला दाखवते बघा, ही आहे आमच्या मामाच्या नवीन सुनाचा सगळा पसारा. काही मामीची भांडी आहेत, काही त्यांच्या इथं ही कपाट, TV, ही माही तुम्हाला सगळं दाखवते नवीन आलेलं. म्हणजे माझा कधी प्रसंगच आला नाही बरं का इथं यायचं, असं रिक्षा आतमध्ये लावून उतरून मी बसले नाही. बसले असन पण भरपूर दिवस झालं त्याला इथं आलेले मी. ज्यावेळेस माझ्या आजोबा वारले होते आणि त्यावेळेस, आणि नंतरून मामाला म्हणजे मामाच्या मोठ्या मुलाला मुलगा झाला होता, मुलगी झाली होती त्यावेळेसच आलेले. त्याच्यानंतर मी इथं आले नव्हते आणि असं येत पण नव्हते जास्त. रिक्षातच बसायचे आणि तिथूनच सगळ्यांच्या गाठीभेटी घ्यायच्या आणि तिथूनच जायच्या रस्त्यातूनच बाहेर.
चलो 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 चलो. अगं बाय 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 अगं बाय.
आणि ह्यांचं चाललं ते कामं दोघी जणींची मिळून,
माऊ हे बघ,
ए कशात गेले ती मांजर? हाण त्यांना.
बाहेरची सगळी कामं झाली आणि मस्त वाटतं बरं का गावाकडं पण असं.
आता पकडायला चांगली होती की
अगं किती वर्ष झालं त्या बाथरूमची फरशी तुटली या.
नाही पकडत ती.
टाकणं व्हाय नाही,
ते कोणी टाकलं नाही, मीच टाकलंय सिमेंट त्याच्या शेवटीला हुडकून मुडकून कुठं तरी.
टाकणंच झालं नाही अगं.
पण त्याच्यात कोणाला टाकणं झालं
कुठं सिमेंट तर राहिलंय.
नाही वे,
इथं सगळं मस्त आहे ती है ना.
आम्हाला तर आमची बाथरूमची पुन्हा बदलायची.
ये मेरे पापा दिसना की काळ धावायलंय.
चला चला आता मम्मीला न्यायचंय.
नको आज नाही, उद्या जायचं.
कुठं घरी ती वाट बघते की चिच्या वाट बघतोय.
तेच की ती म्हणते,
अरे त्यांना जेवायचं असेल.
ती म्हणते मधनच कुठनं गेला तुम्ही.
गेले की कोंडावड्यात. हो तिथं उतरवीत ना कागद घेऊन मी जाते तिथं.
अगं मला फेर घालायला काय.
कुठं? चल मी नेतो.
हा बघा इथं मांजर येते ती लई. इथं आली की लई ही काढते, वळा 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 काय पण खाऊन टाकते ती.
चल पोरगी पाय धरते. ये चल. होऊ दे त्यांना तयार.
ए
चला तर मग आता इथं पण झाले बसले आता जास्त वेळ, आणि जास्त वेळ एका जागेवर बसल्यावर
आता तुला काय करू,
असं बी आता काय
पण हे वाटतं काम
चल
जुन्या
हे नसल्यावर.
चल.
जमान्यातली नाही राहिली माणसं.
आणि हे बघा मांजरं कशी माहीत ताणती मांजरांना, तिला मांजरं ते द्यायचं होतं त्यांना पकडून. तर आता मी जाते घरी, कारण की 1 वाजली दुपारची आणि माझी आई वाट बघत असेल घरी. आता आता मी घरी चालले आणि ह्यांची काय तयारी चालली बघा. आता घरी जायचं आणि नंतरून उद्याच्याला गावाला जायचं आहे आम्हाला. नक्कीच दाखवते माझ्या वडिलांचंसुद्धा गाव तुम्हाला. आणि माझा हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
गेल्यावर पुन्हा घर बांधते.
तर फोनवर फोन यायला लागलं तर या माहीच्या पप्पाची लगबग आहे
आमच्या मॅडमनं पहिल्यांदा चकाचक केलंय आज.
हिला तर
मला घरी न्यायची, तर उभाच राहिलं
बरोबर ना?
हिला तर मागापासून आल्यापासून म्हणती घरच
तटस्थच. आणि
कारवायची पासून.
आहे.
आमच्या घराचा तर आकार बघितला असता ना तर लय बेकार होता.
त्यांना म्हणजे लवकर जायचंय घरी, त्यांना एका जागेवर करमत नाही. आणि इकडं आल्यावर बरं वाटतं, पण त्यांना आहे ना एक एक दिवस बरं वाटतं, दुसऱ्या दिवशी वाटतं मी कधी घरी जाईल असं होतंय त्यांना.
हे असं होतं, असं हे बाहेरचं वाट आहे का शेंगा वाळू घातल्याला कसं होतं हे आमटी
ही मामाचं घर आमच्या बघा. इथं माझी जागा असायची. मी शाळेत होते तेव्हा इथंच अभ्यास करायची सारखा, इथंच बसायची. ह्या बोल पहिलं इथं रांजण होता.
कुठं चालली? ऐ, कुठं तू बायका चालली वडा कुठं चालले तर?
हं? घरी. तो काय बायका चालल्या वडाला गावात बघ.
माऊ, गावात वाढायला चालल्यात बायका फुलं तिकडं.
तर इथं काय मी तुम्हाला फोटो दाखवते बरं का, या अल्बममधले काढले. मामाच्या मुलाचं लग्न होतं त्यावेळेस माझं मणक्याचं ऑपरेशन झालं होतं. आणि हे बघा फोटो, माही किती लहान होती त्यावेळेस आमचे फोटो त्यावेळेसचे. आणि अशाच काय आठवणी राहतात बरं का फोटोमध्ये. मावशी माझी आई, माहीचं पप्पा कसं धरलं पॅन्टीला पप्पाच्या माहीनं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. बाय.